हरी. आज आमच्या चौतीस दिंडी नंबर दिंडी क्रमांक चौतीस या ठिकाणी आम्ही दुपा संध्याकाळच्या मुक्कामाला आहोत. आमचे प्रशांत महाराज यांच्या मित्रपरिवार आणि अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. प्रशांत महाराज, तुमचं मराठी भाषावर अतिशय प्रभुत्व आहे, कारण तुम्ही जे सूत्रसंचालन करता, पंगत असो का दिंडीमध्ये वाटचाली असो, ते तर तुम्ही करताच, पण चालत असताना तुम्ही गायनसुद्धा करता. आणि ही व्यक्ती जे आपल्याला भेट देण्याकरता आलेले आहे, हे कोण्या जरी दिंडीत चालत असले तरी यांचं जे प्रेम आहे ते आपल्याकडं आहे. आणि महाराज गेल्याच्या नंतर महाराजाचे चिरंजीव शुभम महाराज हे आपल्याला दिंडी चालवत आहेत. असो, माऊलीच्या चरणी आपण एकच विनंती करूया की माझ्या वडिलाची मिराशी गा देवा, तुझी चरणसेवा अखंडित, असंच आमच्याकडून घडून घ्या. पायी वारी घडो, देह संता घरी पडो. महाराज, आपल्या दिंडीला प्रशांत महाराजचे सहकारी आले, काय वाटतं आपल्याला त्यांच्याविषयी, काय आदर?
प्रशांत महाराज आमच्या दिंडीचे खूप मोठे वैभव असे म्हणू शकतो. जसे तुम्ही सांगितलेत ते आपल्या दिंडीचं निर्देशक असं म्हणू शकतो आपण, की त्यांनी एक नवीन रूपरंग आपल्या दिंडीला दिलेला आहे व सूत्रसंचालन त्यांच्यापेक्षा चांगलं आपल्या दिंडीमध्ये अजून कोणी करू शकतं असं मला नाही वाटत.
हां, हो, वा वा, धन्यवाद महाराज. महाराज, तुमच्यावर एवढं प्रेम असताना सुद्धा तुम्ही आपल्या दिंडीमध्ये वाटचाल करता. बरं, तुमचं काय प्रेम आहे आपल्या दिंडीवर एवढं? तुमच्या गाववाले एवढे तुमच्याकडं समजा तुमच्या भेटीसाठी आतुरतेने पावसामध्ये सुद्धा येतात तुमच्याकडे, म्हणून याचा अर्थ असा होतो की तुम्ही गावामध्ये गावकऱ्यासोबत खूप चांगले संबंध असताना आमच्या दिंडीमध्ये चालता.
तसं काहीच नाही, फक्त गुरुवर्यांचे विचार गावापर्यंत पोहोचवतो. ज्ञानोबरायांचे विचार असतील, देवाविषयी माहिती असेल, त्या माहितीवरती देवावरती खरं लोक प्रेम करतात. हे सर्व प्रेम त्या चिंतनावरती अर्थात विचारावरती करतात, तेच हे प्रेम या ठिकाणी व्यक्त होत आहे. कारण माणसाने चांगले विचार वाटले त्यांना चांगले माणसं जोड जोडले जातात. ते म्हणजे चांगले विचाराचे माणसं आपल्या सानिध्यामध्ये येतात. हे त्या माझ्या वक्तृत्वावरती अर्थात ज्ञानोबरायांच्या ज्ञानेश्वरीवरती प्रेम करणारी मंडळी कीर्तनामधल्या वव्या सांगितल्यानंतर त्यांना आनंद होतो. त्या आनंदाने इथपर्यंत ते आले. असो, त्यांच्याच ह्या दिंडी क्रमांक चौतीस तर्फे मनस्वी आभार मानतो आणि या ठिकाणी.
महाराज रामकृष्ण हरी. तुम्ही महाराजच्या भेटीला आले, आम्हाला याच्याहून असं आठवतं की इहलोके भवेत कीर्ती परलोके सुखाहा. गावामध्ये महाराजाची कीर्ती आहेच आहे, पण या ठिकाणी सुद्धा महाराजाची कीर्ती आमच्या दिंडी प्रमुखाकडून तुम्हाला ऐकायला मिळाली. मी थांबतो आणि आपण पुढच्या कार्यक्रमाची आखणी करूया. रामकृष्ण हरी, जय श्रीराम.